हॅलो, तनुजास लाईफस्टाईलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण असा पदार्थ बनवणार आहोत जो हिवाळ्यात आणि पावसाळ्यात जास्त प्रमाणात बनवला जातो. असे कुळथाचे शेंगोळे बनवायला खूप सोपे आहे. त्यासाठी रेसिपी शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरुवात करूया. सुरुवातीला मिक्सरच्या भांड्यामध्ये एकदम थोडेसे शेंगदाणे घ्यायचे. शेंगदाणे जास्त घ्यायचे नाही. मी इथे एकदम थोडे असे शेंगदाणे घेतले आणि भरपूर असा लसूण घेतलेला आहे. लसणाचं प्रमाण थोडं जास्त घ्यायचं. आणि इथे नऊ ते दहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. हिरव्या मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे मी हिरवीगार अशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि अर्धा चमचा जिरे घ्यायचे आणि मिक्सरला एकदम बारीक असं काढून घ्यायचं. सुरुवातीला अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही आणि एकदा असं बारीक करून झालं की त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून एकदम बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची. आता आपण शेंगोळे बनवण्यासाठी पीठ भिजवून घेऊ. त्यासाठी मी इथे ह्या वाटीच्या प्रमाणाने चार वाट्या कुळथाचं पीठ घेतलेलं आहे. आता त्यामध्ये तीन चमचे गव्हाचं पीठ टाकून घ्यायचं. बरेच जण कुळीथ दळताना गहू टाकतात, पण इथे मी गहू न टाकल्यामुळे वरतून गव्हाचं पीठ टाकत आहे. तुम्ही जर कुळीथ दळताना गहू टाकले तर पीठ टाकायची गरज नाही आणि गव्हाच्या पिठामुळे आपल्या पिठाला छान असं बँडिंग येतं, टेस्ट पण खूप छान लागते. आता टाकलेलं पीठ आणि आधीचं पीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. इथे मी एक चमचा सेंधा नमक घेतलेला आहे. त्यानंतर जी मिक्सरला आपण एकदम बारीक अशी पेस्ट तयार केलेली होती ती अर्ध्यापेक्षा जास्त त्या पिठामध्ये टाकून घ्यायची आणि थोडीशी शिल्लक तशीच ठेवायची. मी अर्ध्यापेक्षा जास्त मिश्रण त्यामध्ये टाकून घेतलं आणि एकदम चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. सुरुवातीला पाणी न टाकता पिठामध्ये चांगलं हाताने मिक्स करून घ्यायचं. एकदम चांगलं असं मिक्स करून झालं. आता थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. पीठ जास्त घट्ट किंवा जास्त सैल भिजवायचं नाही. अशा पद्धतीने जर पीठ भिजवलं तर आपल्या शेंगोळ्यांची टेस्ट खूप छान होते. इतपत घट्ट आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं. आता त्यावर थोडंसं तेल टाकून आणि चांगलं असं मळून घ्यायचं. तेल टाकून मळल्यामुळे आपलं पीठ खाली चिटकत नाही. एकदम व्यवस्थित असं पीठ भिजवून झालं. आता आपण शेंगोळ्यांसाठी पाण्याला फोडणी देऊन घेऊ. त्यासाठी मी इथे गॅसवर एक पातेलं घेतलेलं आहे. पातेलं चांगलं गरम होऊ द्यायचं. पातेलं चांगलं गरम झालं की त्यामध्ये एक दोन ते तीन चमचे तेल टाकून घ्यायचं. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं.
तेल चांगलं गरम झालं की मिक्सरच्या भांड्यामध्ये जी पेस्ट राहिलेली होती ती सर्व या तेलामध्ये टाकून घ्यायची. सर्व पेस्ट तेलात टाकून चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. एक दोन ते तीन मिनिटांसाठी चांगलं मिक्स करायचं. सुरुवातीला गॅसची फ्लेम हाय ठेवायची आणि हाय फ्लेमवर सारखं हलवत राहायचं. एकदम व्यवस्थित असं आपलं मिश्रण परतून झालेलं आहे. आता त्यामध्ये आपण पाणी टाकून घेणार आहोत. शेंगुळे शिजायला पाणी थोडं जास्त लागतं, त्यामुळे पाणी टाकताना थोडं जास्तच टाकायचं आणि तुम्हाला जर रसा जास्त ठेवायचा असेल त्यासाठी पाणी थोडं जास्त टाकायचं. इथे मी अर्ध्या पातेल्यापेक्षा थोडंसं जास्त इतपत पाणी टाकून घेतलं. पाण्याला चांगली अशी उकळी येऊ द्यायची. आता त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. मीठ थोडं कमीच टाकायचं, कारण आपण पिठामध्ये पण मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे मीठ टाकताना एकदम कमी टाकायचं आणि पाण्याला चांगली अशी उकळी येऊ द्यायची. पाण्याला चांगली उकळी येते तोपर्यंत आपण शेंगुळे करून घेऊ. इथे छोटासा पिठाचा गोळा घ्यायचा आणि एकदम पातळ अशी एकदम शेंगुळे करून घ्यायचे. शेंगुळे जितके पातळ कराल तितके पटकन शिजतात. शेंगुळे करताना अजिबात खाली चिटकत नाही आणि तुमचं पीठ जर थोडंसं खाली चिटकत असेल तर गव्हाचं पीठ लावून घ्यायचं आणि जितकी लांबी तुम्हाला करायची त्या लांबीमध्ये कट करून घ्यायचं. इथे मी थोडे छोट्या छोट्या साईजमध्येच कट करून घेते आहे. अशीच मी सर्व शेंगुळे तयार करून घेते आहे. सर्व शेंगुळे तयार करून झाले. एकदम बारीक एकसारखे शेंगुळे तयार करून घेतले. त्यामधला थोडंसं पीठ आपण साईडला काढून ठेवलं, ते पीठ एका छोट्याशा भांड्यामध्ये ठेवून घ्यायचं. इकडे आपल्या पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे आणि उकळी आली की लगेच त्यामध्ये सर्व शेंगुळे टाकून घ्यायचे. शेंगुळे टाकताना थोडे मोकळे करून टाकायचे, एकदम सर्व शेंगुळे टाकायचे नाही, थोडे थोडे करून त्यामध्ये सर्व शेंगुळे टाकून घेतले. आता जे पीठ आपण ठेवलेलं होतं त्या पिठामध्ये आपण ते शेंगुळ्यांमधलं जे पाणी आहे ते पाणी टाकून घ्यायचं.
चांगली अशी पेस्ट तयार करून घ्यायची. सुरुवातीला चमच्याने मिक्स करायचं आणि थोडंसं थंड झालं की हाताने चांगली अशी पेस्ट तयार करून घ्यायची. अशा पद्धतीने थोडंसं पीठ शिल्लक ठेवून त्याची पेस्ट करून जर टाकली तर टेस्ट एकदम छान लागते आणि घट्टपणा पण एकदम चांगला येतो. एकदम पातळ अशी पेस्ट तयार करून झाली की ती त्यामध्ये टाकून घ्यायची आणि एकदा चमच्याने हलवून चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आणि पाण्याला चांगली अशी उकळी येऊ द्यायची.
एक दोन ते तीन मिनिटांनंतर आपल्या शेंगोळ्यांना छान अशी उकळी आलेली आहे. एकदा चमच्याने चांगलं हलवून घ्यायचं. आपल्यांना जास्त चमच्याने हलवायचं नाही, नाहीतर आपल्या शेंगोळ्यांचे तुकडे होऊ शकता. उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम लो करायची आणि लो फ्लेमवर चांगले असे शिजवून घ्यायचे. तुम्ही बघू शकता एक वीस ते तीस मिनिटांनंतर एकदम छान असे आपले शेंगुळे शिजलेले आहे. आपल्या रश्श्याला पण एकदम छान असा घट्टपणा आलेला आहे. शेंगुळ्यांचा अर्क रश्श्यामध्ये एकदम छान असा उतरलेला आहे. एकदम छान असे आपले शेंगुळे तयार झालेले आहे. आता आपण आता आपण शेंगुळे फ्राय करून घेऊ. त्यासाठी मी गॅसवर कढई ठेवून घेतली. कढई चांगली गरम झाली की त्यामध्ये तेल टाकून घ्यायचं. तेल थोडंसं जास्त टाकायचं. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आणि तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये झाराने रस्सा न घेता कोरडे कोरडे शेंगुळे घेऊन ते त्या तेलामध्ये टाकून घ्यायचे. जेवढे शेंगुळे तुम्हाला फ्राय करायचे तेवढे सर्व टाकून घ्यायचे आणि चमच्याने चांगले असे मिक्स करत राहायचं. एक दोन ते तीन मिनटं चांगलं मिक्स करत राहायचं. बनवायला खूप सोपे आहे पण टेस्ट अप्रतिम लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. एक दोन ते तीन मिनटानंतर एकदम छान असे आपले फ्राय शेंगुळे तयार झालेले आहे. तर आपण सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊ. एकदम छान असे रस्सा शेंगोळे आणि फ्राय शेंगोळे तयार झालेले आहे. एकदा नक्की ट्राय करा आणि कसे झाले कमेंटमध्ये सांगा. रेसिपी आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब नक्की करा.